नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा आतापर्यंत शेतकऱ्यांना 5 हप्ते जमा झालेले आहेत, पण आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती 6व्या हप्त्याची. 6वा हप्ता अजून शेतकऱ्यांना वितरित झाला नाही, तर 6वा हप्ता केव्हा जमा होणार आणि कधी मिळणार याच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आता शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 19वा हप्ता हा भेटलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा 6वा हप्ता भेटेल अशी अपेक्षा होती, पण शेतकऱ्यांना 6वा हप्ता या ठिकाणी भेटला नाही. तर PM किसान योजनेचा 19वा हप्ता हा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता पुढल्या टप्प्यात म्हणजे 20व्या हप्त्यासोबत येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर नमो शेतकरी महासन्मान निधीचे वर्षाला 6,000 रुपये आणि PM किसान योजनेचे 6,000 रुपये असे 12,000 रुपये या ठिकाणी वितरित केले जातात. पण काही शेतकऱ्यांना नमोचा बी हप्ता भेटला नाही आणि PM किसान योजनेचा बी हप्ता भेटला नाही, पण ते या योजनेसाठी पात्र आहेत. आता याचं मुख्य कारण असू शकतं, जे शेतकरी PM किसान योजनेसाठी पात्र आहेत तेच शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 6व्या हप्त्यासाठी सुद्धा पात्र राहणार आहेत. पण काही वेळा दोन्हीला पात्र असून या ठिकाणी हप्ता भेटत नाही. त्याचं मुख्य कारण असू शकतं की तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक आहे किंवा नाही. तर तुम्हाला आधी काय करायचं आहे, आधार सीडिंगच्या वेबसाईटवरती जायचं आहे. म्हणजे आधारच्या वेबसाईटवरती त्या ठिकाणी आधार सीडिंग एक ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक टाकून आधार क्रमांक टाकून या ठिकाणी तुम्हाला OTPच्या मार्फत आधार सीडिंग तुमचं चेक करायचं आहे, बँकेला लिंक आहे किंवा नाही. जर त्या ठिकाणी ॲक्टिव्ह दाखवल तर नक्कीच तुम्हाला येणारा हप्ता तो मिळून जाईल. आता प्रश्न असा आहे की ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये फार्मर ID काढणं गरजेचं आहे का? तर वेळोवेळी देशभरातील शेतकऱ्यांना राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने सांगितलं आहे की फार्मर ID काढून घ्या, जेणेकरून योग्य शेतकऱ्याला या ठिकाणी योग्य लाभ भेटेल. फार्मर IDचे मुख्य फायदा आहे PM किसान योजना. जर तुम्ही PM किसान योजनेला लाभ घेत असाल तर नमो शेतकरीला सुद्धा या ठिकाणी तुम्हाला लाभ दिला जाणार आहे. त्याच्यानंतर पीक विमा, KCC म्हणजे किसान क्रेडिट कार्ड किंवा पीक संवर्धन या ठिकाणी बऱ्याच शासकीय योजनासाठी या ठिकाणी फार्मर ID म्हणजे ॲग्रीस्टॅक योजनेतून फार्मर ID काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला PM किसानचा नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ योग्यरित्या तुमच्या खात्यावरती जमा होईल. फार्मर ID हा एक युनिक ID आहे. युनिक ID तुमचा PM किसान योजना किंवा इतर ज्या शासनाच्या ज्या योजना आहेत शेतकऱ्यांच्या त्याला लिंक केलं जाणार आहे आणि योग्य शेतकऱ्याला योग्य लाभ देण्याचा शासनाची या ठिकाणी मंशा आहे. आता प्रश्न आहे की शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता केव्हा मिळेल? तर नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता अद्याप शासनाकडून कुठलीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. जर नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता जाहीर झाला तर या ठिकाणी शासनाचा मुख्यत्वे निधी मंजूर होतो आणि मंजूर झाल्यानंतर GR सुद्धा जाहीर करण्यात येतो. त्याच्याच काही दिवसानंतर या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधीचा 6वा हप्ता जमा होईल. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.